स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. खेळाडू उतरणार I P एलच्या मेगा लिलावात, संघामध्ये होणार स्पर्धा. I P L दोन हजार पंचवीसचा हंगाम खूप रोमांचक पाहायला मिळणार आहे. दोन हजार पंचवीसच्या I P एलपूर्वी मेगा लिलाव होणार आहे. याची सर्व चाहत्यांना आतुरता लागलेली आहे. कोणते दिग्गज खेळाडू संघात कायम राहणार तर कोणते खेळाडू मेगा लिलावात उतरणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. I P L दोन हजार पंचवीसपूर्वी संघ त्याच्या प्रमुख खेळाडूंना रिटर्न करण्याचा प्रयत्न करतील. तत्पूर्वी मीडिया रिपोर्टनुसार काही खेळाडू असे आहेत जे I P L दोन हजार पंचवीसच्या मेगा लिलावात उतरण्यासाठी सज्ज आहेत. त्यामुळे संघामध्ये मेगा लिलावात मोठे उलटफेर होण्याची शक्यता आहे. मीडिया रिपोर्टनुसार तीन खेळाडू I P L दोन हजार पंचवीसच्या मेगा लिलावात उतरू शकतात. हे तीन खेळाडू मेगा लिलावात सहभागी झाले तर लिलावात खूप मोठा रोमांच पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर पहिला खेळाडू आहे रोहित शर्मा. या यादीत पहिल्यांदा रोहित शर्माचं नाव आहे. रोहितनं त्याच्या नेतृत्वाखाली मुंबई इंडियन्सला पाच वेळा I P एलचे जेतेपद मिळवून दिलं आहे. परंतु I P एलच्या सतराव्या हंगामात मुंबई इंडियन्सनं रोहित रोहितला कर्णधार पदावरून हटवलं आणि त्याच्या जागी हार्दिक पंड्याला कर्णधार केलं. त्यामुळे चर्चांना उधाण आलं होतं. रोहित शर्मा मुंबई इंडियन्स सोडणार आणि नव्या संघाचा भाग होणार. जर त्याला मुंबईनं सोडून दिलं तर संघामध्ये त्याला घेण्यासाठी खूप स्पर्धा होण्याची शक्यता आहे. तर दुसरा खेळाडू आहे मिचेल स्टार्क. मिचेल स्टार्क हा I P एलचा शेवटच्या हंगामात सर्वात महागडा खेळाडू होता. त्याला कोलकाता नाईट रायडर्सनं संघात सामील केलं होतं. I P एलच्या सुरुवाती सामन्या सामन्यात स्टार्कनं खूप खराब कामगिरी केली, परंतु प्लेऑफच्या सामन्यात स्टार्कनं कोलकातासाठी आक्रमक अंदाजात गोलंदाजी करत विकेट्स घेतल्या. स्टार्कनं कोलकातासाठी शेवटच्या टप्प्यात चांगली कामगिरी केली, परंतु जर त्याला सोडण्यात आलं तर अनेक संघ त्याला घेण्यासाठी तत्पर असण्याची शक्यता आहे. तिसरा खेळाडू आहे रिषभ पंत. पंत हा I P एलमध्ये दिल्ली कॅपिटल्स संघाकडून खेळतो. अपघातानंतर बऱ्याच दिवसांनी पंतनं दिल्ली कॅपिटल्स संघात पुनरागमन केलं होतं. शेवटच्या हंगामात पंत दिल्लीसाठी खास कामगिरी करू शकला नाही. त्याच्यावर स्लो ओव्हर रेटमुळे एका सामन्यात बंदी देखील लावण्यात आली होती. I P L झाल्यानंतर चर्चेंना उधाण आलं की दिल्ली कॅपिटल्स आगामी I P एलमध्ये पंतला सोडून देणार आहे. त्यामुळे दिल्लीनं जर पंतला सोडले तर भारताच्या या डावखुऱ्या फलंदाजाला संघात सामील करून घेण्यासाठी संघामध्ये स्पर्धा होण्याची शक्यता आहे.